घरातल्या लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडणारा, भरपूर भाज्या घालून बनवता येणारा, मुलं ज्या ज्या भाज्या खात नाहीत त्या सगळ्या भाज्या घालून हा पदार्थ बनवता येतो आणि कळतही नाही आणि हा इतका चवीला छान लागतो. उकडलेले बटाटे असतील तर अगदी 10 मिनिटात होतो. ही मिक्स व्हेज पॅटी तुम्ही नुसती सॉसबरोबर किंवा कोथिंबिरीच्या हिरव्या चटणीबरोबर खाल्ली तर खूप छान लागते. आणि जर काही वेगळं करायचं असेल तर मुलांना डब्यात तुम्ही चपातीत गुंडाळून देऊ शकता, ब्रेड असेल तर सँडविचमध्ये देऊ शकता आणि जर बर्गर बन असेल तर अगदी ह्याचा सुंदर उत्तम बर्गर होतो. ह्यासाठी आपण 4 मोठे बटाटे उकडून घेतलेले आहेत. आता त्यामध्ये घालूया सगळे कोरडे मसाले. अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, 1 ते 1.5 चमचा चवीनुसार मीठ, धणा जिरा पावडर आणि थोडासा गरम मसाला. बटाटा आहे त्याच्यामुळे मी थोडंसं हिंग घातलं आहे त्याच्यात, जेणेकरून पोटाला त्रास होऊ नये. आता घालूया 1 चमचा ओरेगॅनो पावडर. ओरेगॅनो पावडर नसली तरीही चालेल, भरपूर कोथिंबीर घाला. आता घालूया काळी मिरी. एक पाव ते अर्धा चमचा आपण काळी मिरी टाकली आहे. थोडीशी कसुरी मेथी, 3 ते 4 हिरव्या मिरच्या. तिखट तुम्ही तुमच्या चवीनुसार घेऊ शकता. एक अख्खा किसलेला गाजर, 4 ते 5 लसूण आणि पाववाटी उकडून हातानेच स्मॅश केलेले ओले मटार. ह्याच्यात तुम्ही किसलेला बीट, बीन्स किंवा किसलेला कॉलीफ्लॉवर ह्या भाज्यासुद्धा घालू शकता, खूप छान लागतात. आता आपण हे सगळे घातलेले पदार्थ मिक्स केलेले आहेत. आता ह्याच्यात आपण घालूया 2 ते 3 चमचे चण्याचं पीठ आणि मग त्यानंतर आपण घालूया ह्याच्यात 1 चमचा कॉर्नफ्लॉवर. कॉर्नफ्लॉवर नसेल तर तुम्ही 2 ते 3 चमचे ह्याच्यात तांदळाचं पीठसुद्धा वापरू शकता, त्याने एक छान क्रिस्पीनेस येतो. आता असे हाताने गोळे करूया. बऱ्याचदा काय होतं, बटाटाचे हे पॅटी बनवत असताना हाताला खूप चिकटतात. अशा वेळेला बाजूला वाटीत एका पाणी घ्या आणि प्रत्येक वेळी हे पाणी थोडंसं लावून लावून हे करा, म्हणजे जेणेकरून ते हाताला चिकटत नाहीत. आणि आता तेलावर घालूया. आता इथे मी 2 पद्धतीने बनवते. एक मी डायरेक्ट तेलावर टाकलेत आणि एक रव्यात घोळवून टाकलेत, म्हणजे रवा फ्राय करते.
रवा लावून केलेले जे पॅटी आहेत हे थोडेसे जास्त क्रिस्पी होतात, पण चवीत मात्र दोन्हीही सेम लागतात. त्याच्यामुळे रवा लावून करायचे की नाही हे अगदी सर्वस्वी तुमच्यावर अवलंबून आहे. लागताना दोन्हीही चवीला खूप छान लागतात. सुरुवातीला तेलावर घालताना एक गोष्ट लक्षात ठेवा की तेल छान गरम झालेलं असलं पाहिजे. एकदा तेलावर तुम्ही घातलेत की नंतर मात्र गॅस तुम्ही मीडियमवर ठेवू शकता आणि छान दोन्ही बाजूने हे खरपूस फ्राय होऊ देत. ह्याला मिक्स व्हेज पॅटी किंवा बर्गर किंवा कटलेट अशा बऱ्याच नावांनी हाक मारली जाते. असे जर तुमच्याकडे हे बर्गर बन असतील तर एका साईडला मेयोनीज आणि एका साईडला कोथिंबिरीची चटणी लावून हा खूप छान लागतो. आणि मग आतमध्ये तुम्हाला जर अजून काही लेअरिंग करायचं असेल तर तुम्ही अगदी करू शकता. खूप टेस्टी लागतो. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूचं बेल आयकन नक्की दाबा, म्हणजे पुढची रेसिपी आली की तुम्हाला आधी कळेल. नमस्कार, पुन्हा भेटू.